आ आ माझा क्षीण माझा क्षीण भाग हरपला विठोबा. विटेवरी देखिला विठोबा, विटेवरी देखिला. माझा क्षीण भाग हरपला, माझा क्षीण भाग हरपला. मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला. नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला. नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला. भक्तासाठी तो जग देती, भक्तासाठी तो जग देती, भक्तासाठी तो जग देती, भक्तासाठी तो जग देती, भक्तासाठी तो जग देती. पूजेसी रस झाला झाला, पूजेसी रस झाला झाला, पूजेसी रस झाला झाला, पूजेसी रस झाला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला. नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला. विदुरा करता भक्तुनी गण्या, विदुरा करता भक्तुनी गण्या, विदुरा करता भक्तुनी गण्या, विदुरा करता भक्तुनी गण्या, विदुरा करता भक्तुनी गण्या. परमानंदे झाला झाला, परमानंदे झाला झाला, परमानंदे झाला झाला, परमानंदे झाला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला. नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला. भक्ती सुखे हा सुखावला, भक्ती सुखे हा सुखावला, भक्ती सुखे हा सुखावला, भक्ती सुखे हा सुखावला, भक्ती सुखे हा सुखावला.
विनाशक मंगलमूर्ती नमितो तव पाया.
गजाननाची बाप्पा मोरया.
सो गाईज, योगेशला आता भूक लागली आहे. मग
भूक लागलेली आहे मला, आता मी जाणार आहे जेवायला.
हो, तर याच्या घरी असं हे भजन होतं आणि हे अक्षय बुवा आहेत,
हे बुवा बुवा आहे ते हा बुवा नको.
पंचक्रोशी नावाजलेले असे बुवा.
इंटरव्ह्यू दे.
आणि सत्यनारायण पूजेनिमित्त असं हे भजन बोलवलं होतं. त्यामुळे यावेळी भजनासाठी खास आमंत्रित केलं होतं ते सुदेश बुवांना. आणि या बुवांची जुगलबंदी होती.
घामाघूम झालेत बुवा, आठ गायन करून घामाघूम झाले. उत्कृष्ट झांजवादक आणि टाळवादक विशू विशूचो अँबॅसेडर आता
आणि इथे अप्पू लवर.
अप्पू लवर कोपऱ्यात.
आणि झालं होतं.
शब्द माझा शब्द ब्लॉग सक्सेसफुल होतो नाही करून दाखवतो.
ओके ठीक आहे, चल आता मी करून सगळ्यांना शेअर करतो. आणि आमचे बप्पा दादा करून झालेले आहे आता. आणि आता आपण चाललो जेवायला.
भजन करून मंडळी सगळी दमली आहे. योगेश जेवूक नाही हा. काय जेवायला नाही मला.
तसं आता आपण चाललो जेवणासाठी.
कोणता कोणतं
आज अळ कसं मारायचं ते मणी आणि योगेश तुम्हाला दाखवणार आहे. आणि असे सर्वजण जेवायला बसले.
दणकावून भजन केल्यानंतर टप टमकावून जेवत आहेत.
आणि मनीने अळ मारायला चालू केलाय आणि मनीचा पार्टनर समोर बसला असं.
अजून ते इथे वागला नाही.
<laughs>
नाही, कार्यक्रम दोन्ही भजना बरी झाली. माझं सोडून दे, लोकांनी सांगला बरं आला, आम्ही
जेवण वगैरे झाले, आता इथे गळा भेट चालू आहे. आता आम्ही जायला निघू घरी. आता ड्रायव्हर बदललेले आहेत, देवा आता गाडी चालवणार आहे.
ए शुभम, ए शुभम, ए लाईनीचो लाईनीचो ड्रायव्हर.
<laughs> सो आता आपण जायला निघू घरी.
ह्या तबला तरी घे मरे.
पाऊस पण पडतोय.
ह्याचा बाबूचा
कपाळ.
घेऊन घेतले मग तरी.
अरे मी एकदा ते आमच्या मालकाची ह्या घेऊन गेलो रे, काय अल्टो, अल्टो ना झिन, अल्टो ती झिन झिन काय करते.
झेन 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 जायचं झेन.
हा हा झिन. अरे इतकं वायफर लागले, वायफरच गेलो तो. आणि एकच वायफर बरे हो लय बाय. करू काय, गेलो पाऊस मोठो लायल्यावर झापकन गेलो उडान परत जाऊन
जाऊन आणि बसवलं.
हे पुढलो त्या साईडीन जाऊन.
अरे माका सांग शिवल्या, रस्त्यावर कोण नसलं तर मी ते खंयसून गाडी चालयतलो? ते तुझ्यात बघून झालं.
नाही नाही, आपण आपल्या साईडीन, कारण बेडूक बिडूक येऊ शकता.
कसला चांगल्यान बघ.
बेडूक आपल्या वाट्यात, आपण आपल्या हो, तो बघला, हो तो गेलो.
राव शुभल्या ड्रायव्हर बघूया.
इसी इसी हा नाही नाही उहुं, उहुं.
हम्म, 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 हम्म.
आता आता
उहुं, उहुं, पास नाही माका.
लायसन पास नाही.